आभार मानतो की तुम्ही संपात तोडगा काढला, समेट घडवला आणि पेन्शनबाबत अत्यंत सकारात्मक भूमिका घेतली, त्याबद्दल धन्यवाद. तथापि त्याच्यामध्ये टायपोग्राफिकल काही दोन मिस्टेक झाले, चुका झाल्या, त्याच्यावर फक्त निदर्शनास आणून देतो. त्यामुळे हा सगळा आकडा 36,000 होतो, म्हणजे 10,000, 8 ते 10,000चा फरक आहे. तर तो दुरुस्त व्हावा, ती तारीख आणि तो हे कायद्याची तरतूद आहे, त्यामुळे ती दुरुस्त व्हावी एवढीच आपल्याला विनंती आहे.
आपण सरकारची भूमिका तुमच्या विरोधामध्ये नाही, पण शेवटी सरकारचा जो काही कमिटेड एक्सपेंडिचर आहे, खर्च आहे, प्रकल्प आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चालवायच्या आहेत आणि हा गाडा चालवत असताना आपल्या कर्मचाऱ्यांना पण आपल्याला न्याय द्यायचा आहे. मी त्यांना सांगितलं, सरकार आणि तुम्ही वेगळे नाही आहात, सरकारचाच महत्त्वाचा भाग तुम्ही आहात. त्यामुळे त्यावेळेस जेव्हा त्यांना आश्वासन दिल्यानंतर त्यांनी त्यावेळेस देखील संप मागे घेतला होता, आपल्यावर विश्वास ठेवून सरकारवर. त्याप्रमाणे आपण सुबोध कुमारची समिती नेमली, त्यांचा अहवाल आला, अहवाल प्राप्त झाला. काल परत एक बैठक झाली आपली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना सांगितलं की अहवाल आलेला आहे, आपले चीफ सेक्रेटरी वित्त आणि सेवा GAD हे सेक्रेटरी जे आहेत ते बसतील, त्यांचे ते प्रतिनिधी देखील त्यांच्यासोबत बसतील आणि एकमत करून काही डिफरन्स असेल तर त्याचा एकमत करून चीफ सेक्रेटरीकडे ते मांडतील.
पर्यंत मॅटर प्रोसिडिंगवर घ्या. त्यांचं उत्तरही घ्यायला.
नंतर मग सरकारबरोबर चर्चा होईल आणि त्यानंतर 4-5 निर्णय तर आम्ही जाहीर करून टाकले, जे आपल्याला घेण्यासारखे होते ते तात्काळ घेऊन टाकले. आणि मग ते सगळं जे काही जुन्या पेन्शन च्या धर्तीवर जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक सुरक्षितता त्यांना पाहिजे होती की बाबा जेव्हा निवृत्त झाल्यानंतर जे त्यांना भविष्यामध्ये जे काही त्यांना एक वाटत होतं की आम्हाला जे पेन्शन मिळणार आहे ती पेन्शन त्याच्यामध्ये तफावत असेल, पेन्शन कमी असेल, मग त्यांना आम्ही सांगितलं की बाबा ती आर्थिक आणि सामाजिक सुरक्षितता देण्याची हमी सरकार घेत आहे, ते आपण तपासून घेऊ त्यामध्ये, आणि काही त्याच्यामध्ये काही उणीवा राहिल्या असतील तर नक्की त्याच्यामध्ये आपण दूर करू.
तिन्ही गट शिक्षकांचे, कारण शिक्षकांचाच मोठा जंग आहे त्याच्यामध्ये.
अरे तो लटक किती वर्षापासून अडकला होता, बरोबर ना, हा मोठा निर्णय झालेला आहे तो. त्यामुळे सरकार सकारात्मक आहे. या ज्या काही बाबी राहिल्या असतील त्या आपण बसून तुम्ही त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर मी सांगतो त्यांना, आणि आपले करीर आहेत आणि दुसरे गद्रे आहेत आणि मुख्य सचिव आहेत, तुम्ही त्यांना हा मुद्दा सांगा, मी त्यांना सांगतो.
आपण सांगितलं तरच तो होईल.
मी सांगतो, तुम्ही हे मुद्दे त्यांना जे तांत्रिक बाबी आहेत त्या त्यांच्या कानावर घाला, मी बोलतो आणि यातून जे काय असेल ते आपण मार्ग काढायचा ठरवलेला आहे.
हत्तीदार.
नाही, हत्ती गेल्यावर शेपूट कसं राहील? हत्ती. त्यामुळे सरकारने आतापर्यंत सभापती महोदया अनेक निर्णय जे आहेत सर्वसामान्यांच्या हिताचे घेतले, आजपर्यंत आपण पाहिलेला आहे. आणि विरोधी पक्षनेते इकडे आहेत. शेतकऱ्यांसाठी देखील आपण जे निर्णय आतापर्यंत घेतले ते मी आता काय ते अवकाळीच्या वेळेस त्या उत्तरामध्ये येईल, पण कामगार देखील जे आहेत, कर्मचारी देखील आहेत, हे देखील एक शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत. त्यांना मी म्हटलं तुम्ही हे असं आता एवढे मोर्चे येतात आणि तुमचा अजून मोर्चा आमच्यावर कशाला पाहिजे? मग ते त्यांनी समजून घेतलं आणि तो संप मागे घेतलेला आहे. त्यामुळे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे आणि आम्ही जे बोलतो ते करतो आतापर्यंत, म्हणून त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून तो संपही मागे घेतलेला आहे. त्यामुळे या ज्या काही उणीवा राहिल्या त्याही आपण अधिकाऱ्यांच्या कानावर घालूया आणि दूर करू.